श्री स्वामी समर्थ. सहा मे दोन हजार चोवीसला स्वामी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर त्याचे नियम व अटी मी सर्व तुम्हाला सांगते आज काय नियम पाळायचे, कोणत्या अटी आहेत. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. तो खूप छान, तो एकदा जरी तुम्ही घरात वाचला तर घरातलं वातावरण प्रसन्न राहतं, आपले निगेटिव्हिटी दूर होते, खूप छान वाटतं. तर नक्की एकदा तरी वाचा. आणि शक्यतो दिंडोरीपणेचाच तुम्ही गुरुचरित्र गुरुचरित्र घ्या. तो स्त्रियांनी वाचा तरी चालतो, काही अडचणी काही बाधा नसतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नसतो. सोबत त्याचा नियम काय, तर नियम हेच आहे की तुम्हाला ब्रह्मचर्य पूर्णपणे पाळायचं आहे. सेकंड थिंग, तुम्हाला शाकाहारी पूर्णपणे, घरात तुम्हाला नॉनव्हेज बनवायचंच नाही आहे, काही अंडसुद्धा तुम्हाला तळायचं नाही आहे. सात दिवसाचं पारायण, सात दिवस तुम्हाला ते काही करायचं नाही आहे. आणि तुम्हाला कुठे जायचं असेल, काय करताय, तर तुम्ही तुमचे पिरियड्स, तुमच्या पाळी कधी येते काय सर्व बघून तुम्हाला व्यवस्थित ते हे करायचं आहे. तुम्हाला जर कोण बाळंतीण होणार असेल जवळच्या नातेवाईकामध्ये, म्हणजे तुमच्या तीन पिढ्यांमध्ये तुम्हाला बाळंतपणाचं इटाळ हे सगळं तुम्हाला पाळायचं आहे. सुतक वगैरे सगळं तुम्हाला पाळायचं, पाळूनच तुम्ही करा. सो तुमच्या पिरियडच्या खास कर तारखा बघूनच तुम्ही ते करा, नाहीतर मग वेळेस प्रसंगी प्रॉब्लेम होतो, कोणी पारायण वाचत नाही, आपलं अडकून राहतो, मग आपली खूप फजिती होते. त्याच्यामुळे ते नियम पूर्णपणे तुम्ही पाळा. सोबत तुम्ही पारायण करताना शक्यतो एकच एकच वेळ ठेवायची. आणि पारायण करण्याची वेळ असते सकाळी पहाटे चार ते संध्याकाळी चारपर्यंत, दुपारी बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला पारायण करायचं नाही, कारण ती ती स्वामींची, दत्तगुरूंची, श्रीपाद वल्लभांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्यावेळेस तुम्ही पारायण करायचं नाही आहे. त्यावेळी शक्यतो तुम्ही सकाळचंच पहाटेचंच पारा पारायण कराय करावे आणि एकच वेळ ठेवावी. भले तुम्ही थोडंसं अर्धा तास मागे पुढे होसाल, पण एकच वेळ ठेवायची. तर तुम्ही आज म्हणसाल मी सकाळी चारला गेले आणि उद्या दिवशी दुसऱ्या दिवशी आठला करसाल, तसं नाही. एकच वेळ ठेवायची आणि त्यावेळेतच तुम्हाला रोज करायचं आणि तुम्ही एकट्यानेच करायचे. तुम्ही म्हणसाल आज मी केलं, उद्या मिस्टर करतील, उद्या मुलगी करेल, असंही नसतं. तुम्हाला ते तुम्हालाच करायचं. काय काय लोकं म्हणतात मला त्रास झाला, मी मिस्टरांना सांगते, असंही नाहीये. एकानेच करायचे पारायण. दुसरी गोष्ट, काळे वस्त्र वर्ज्य आहे. काळे वस्त्र तुम्ही घालू नका. तुम्ही साडी घाला, ड्रेस घाला चालेल, पण काळे वस्त्र शक्यतो तुम्ही टाळा. काळे वस्त्र घालूच नका. तुम्ही बाकी निळा, पिवळा, लाल कोणताही कलर चालेल, पण काळे वस्त्र तुम्ही घालून पारायण करू नका. तिसरी गोष्ट, एका ठिकाणीच तुम्हाला पारायण करायचंय, ती तुम्हाला मांडणी करायची आहे. चौरंगावर स्वामींचा फोटो ठेवायचा आहे किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल तर दत्तगुरूंचा फोटो ठेवा. तिथं छोटासा ग्ला तांब्या भरलेला, तांब्यात छोटासा ग्लास किंवा तांब्या असेल भरलेला तो ठेवा तरी चालेल. सेकंड थिंग, तुम्हाला बा बाजूलाच खडी साखर ठेवा. रोज स्वामींची पूजा करा फोटोची तिथे, किंवा दत्तगुरूंच्या फोटोची पूजा करा असेल, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा चालेल. आणि त्यांना रोज नैवेद्य टाका. आणि तुम्हाला कलशही ठेवायचा, कलश स्थापनाही करायची आहे. एक गडू घ्यायचा आहे, गडूला आठ तुम्हाला रेषा मार हळदी कुंकाची रेषा मारायच्या आहेत, त्यात सुपारी सव्वा रुपया आणि तांब्या, त्यात का तुम्ही आंब्याची पानं ठेवा का नागिनीची सात पानं ठेवा तरी चालेल, किंवा तांब्याची नागिनीची किंवा आंब्याची ठेवा, कोणतीही ठेवा, तुमच्या अवेलेबल असेल ती ठेवा. आणि एक नारळ ठेवा. ते तुम्हाला सात दिवस हलवायचं नाहीये, एका जागेवरच ती मांडी ठेवायची आणि तिथे समोर बसूनच तिथे तुम्हाला पारायण करायचंय. आणि जो काही ग्रंथ आहे तो त्या एखाद्या तुम्ही पाटावर घेऊन वाचा चालेल, पण ते तिथेच परत त्याला झाकून ठेवायचं, तो उघडा ठेवायचा आणि ग्रंथ जेव्हा तुमचं वाचून झालं, पारायण झालं, तो परत त्याची आरती वगैरे झाली की तुम्ही एक एखाद्या लाल वस्त्रामध्ये, मग तुमचं ब्लाऊज पीस असेल की एखादं तुमचं वस्त्र असेल तरी त्यात तुम्ही बांधून तो परत ठेवायचा त्या जागच्या जागेवर. आणि सकाळ संध्याकाळ दोन टाईम शक्य असेल तुम्ही दोन्ही टाईम आरती करा, दत्तगुरूंची आरती नक्की करा. आता नि-, नियम काय आहेत, एक ते एक ते तुम्हाला तर पा-, ब्रह्मचारी तर पाळायचं आहे, तुम्हाला सांगितलंच आहे, मांसाहार, मांसाहार करायचा नाहीये. सेकंड, तुम्हाला <clears throat> पूर्णपणे तुम्ही गोदड गादीवर बसायचं नाहीये, गो-, तुम्हाला पलंगावर झोपायचं नाहीये, तुम्हाला सोफ्यावर सुद्धा बसायचं नाही, तुम्हाला खुर्चीवर बसा किंवा खाली बसा तरी चालेल. सो बट तुम्हाला, तुम्हाला तुमचा बिछाना म्हणजे तुमचं झोपण्याची जे आहे तुमचे, मग तुम्ही गोदडी असेल तर गोदडी किंवा मग तुम्ही ब्लँकेट्स वगैरे येत असेल ते घ्या, त्याच्यावर झोपा. पण तुम्ही, अ, व्यवस्थित बिछाना असून तुमचा सेपरेट धुतलेला स्वच्छ धु-, असावा, असं तुम्ही वा-, वापरेला नाही, स्वच्छ कप बिछाना घ्यायचा आणि त्याच्यावरच तुम्ही झोपायचं, ते पूर्णपणे पाळायचे तुम्ही. आणि तुम्ही शक्य असेल तर तुम्ही जिथे मांडले, मांडणी केली तिथेच तुम्ही झोपा, त्या, त्या रूममध्ये झोपा, तिथेच झोपलेलं खूप छान राहील. आपलं छोटं घर असेल तर तिथेच तुम्ही ॲडजस्ट करून तिथेच झोपा, स-, मांडणीसमोरच झोपा. देवघर काय काहींचं देवघर वरती असतं, काय काहींचं खाली आहे, जसं की माझं वरतीच आहे, तर तिथे देवघराखालीच तुम्ही क-, मांडणी जरी केली तरी चालेल, तसं काही अडचणी येणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यांना बसण्याचा प्रॉब्लेम होतो, खाली बसता येत नाही, त्यांनी काय करायचं, खुर्चीवर बसून पारायण करा. टिपॉय आहे किंवा काय असेल त्याच्यावर बसून पो-, पो-, पारायण पोथी वाचा तरी चालेल, तसं काही अडचणी नाहीये. पण तुम्ही गादीवर वगैरे बसायचं नाहीये, हा नक्की, हे नक्की बघा तुम्ही. सेकंड थिंग तुम्हाला मी सांगेल, एका बैठकीतच वाचावे, सारखं उठायचं नाही. जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल तर तुम्ही सारखे उठलात तसं नाही, चहा पाणी घ्यायला सोड असं नाही, एकदा बसले की बसले. हां, तुम्ही हळू तुम्हाला पाच, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, ताण लागते, पाणी पिया, थोडं थोडं पाणी पिया, त्याने तुम्हाला जास्त पाणी, एवढंही पाणी पिऊ नका, तुम्हाला सारखं बाथरूमला जायला लागेल, तर थोडं थोडं पाणी पित नक्की राहावा. किंवा कधी वाटलं तर थोडीशी खडीसाखर चघळा तरी चालेल, घसा सुका नाही पडत नाही. आणि शक्यतो थोडंसं मोठ्यानेच वाचा, म्हणजे मोठ्याने म्हणजे एवढं पण मोठ्याने सगळ्यांनी जागे झाली पाहिजे की आपल्याला ऐकायला येईल तेवढं मोठ्याने, म्हणजे आळसही येत नाही. मनातल्या वाचलं की मन भटकत राहतं, त्यामुळे मोठ्याने थोडंसं वाचलं तुम्हाला स्वतःला कळेल आणि शांत चित्ताने वाचा, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं, छान वाटतं. हां, एखाद्याची लहान मुलं आहेत, आता काय कायची लहान मुलं असतात, उठावं लागतं, तर ठीक आहे तुम्ही उठलात तर ठीक एकदा, पण ते सारखं सारखंही नव्हे. त्यामुळे सकाळचं पारायण केलं ना, सगळी झोपलेली असतात, तुम्हाला म्हणजे काही त्रास होतो. पहिल्यांदा पारायण करणाऱ्या चार साडेचार तास तर नक्की लागतात, साडेतीन चार तास लागतात. जे नेहमी पारायण करतात त्यांना एवढा वेळ नाही लागत, जे पण ज्यांना पहिल्यांदा करतात त्यांना वेळ लागतो. त्यामुळे शक्यतो त्यांनी सकाळी पहाटेच केलं तर खूप छान राहील, उत्तम राहील ते व्यवस्थित म्हणेल मी. आणि ज्यांना समजा एमर्जन्सी बाथरूमला वगैरे आले तर जावा म्हणेल मी, असं म्हणत नाही नका जाऊ, पण हां जेव्हा तुम्ही झा-, जेव्हा तुम्ही बाथरूम वगैरे येऊन असाल तेव्हा तुम्ही हातपाय स्वच्छ धुवा, थोडं पूर्ण अंगावर, अ, पाणी शिंपडा, शक्य असेल ज्यांना शक्य असेल त्यांनी आंघोळी करा, मी नाही म्हणत नाहीये, पण आंघोळ करायला शक्य नसेल त्यांनी फक्त अंगावर पाणी वगैरे शिंपडा, हातपाय स्वच्छ धुवा आणि परत पारायणाला सुरुवात करा, तर खूप उत्तम राहील. आता तुम्हाला नियम खाण्याचे काय नियम आहेत, खाण्याचे नियम आहेत की तुम्हाला एका धान्यच खायचंय, एक धान्य म्हणजे पहिली गोष्ट, बाजरी तर बाजरी सात दिवस खायची आहे तुम्हाला, चपाती तर चपाती सात दिवस खायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी तिसरी गोष्ट, तुम्हाला भात खायचा नाही बिलकुलही, सात दिवस भात खायचा नाही. फक्त बाजरी तर बाजरी, चपाती चपाती. तुम्ही दूध चपाती खाऊ शकता, दही चपाती खाऊ शकता. घरातलंच काय की तुम्ही घरात दही बनवा, घरातलं दही खा, ताक बनवा, तेही खा, चालेल, ते चालेल, तुम्ही खा. भाज्या कोणत्या खायच्या तुम्हाला? तुम्हाला भाज्या कोणत्या खायच्या? तुम्ही भेंडी, मेथी, डांगर, भोपळा, कारलं, बटाटा हे तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला कडधान्य खायचे नाही, तुम्हाला शेंगदाणे सुद्धा खायचे नाही. हा तुमचा उपवास असेल तर तुम्ही खिचडी वगैरे खाऊ शकता, ते चालेल. तुम्हाला परत डाळी खायच्या नाही, कोणत्याही डाळी खायच्या नाहीये तुम्हाला, कडधान्यही खायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. तुम्हाला सोबत तुम्हाला काय, तुम्हाला कांदा लसूण तर बिलकुल वर्ज्य आहे, कांदा लसूण बिलकुलही खायचा नाहीये, हे लक्षात ठेवा. कांदा लसूण बिलकुल खायचा नाहीये, ते लक्षात ठेवा. आणि तुम्ही पाहिजे दूध चपाती खा, भाजी चपाती खा, काही चालेल. असं नाही की तुम्ही हेच खायला चालणार नाही, चालेल, दही चपाती खाल्ली तरी चालेल, चालेल. पण एक एकच एकच धान्य तुम्हाला रेग्युलर सात दिवस खायचंय, भात खायचा नाहीये. ज्यांना काही लोक उपवास धरतात, एक टाइम उपवास धरतात, एक टाइम जेवतात, तसंही करू शकतात. ज्याची इच्छा आहे, ज्याला जमेल त्यांनी तसं करावे, मी त्याबद्दल नाही म्हणत नाहीये. त्यामुळे ते लक्षात ठेवे. पाहिजे तर भाज्यांची नाव परत तुम्हाला सांगते, मेथी, भेंडी, कारलं, डांगर, बटाटे, पालक, दोडका, भोपळा, त्यातल्या तुम्ही कोणत्याही भाज्या तुम्ही खा खा खाऊ शकता, काही अडचणी येणार नाही तुम्हाला, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, परान्न खायचं नाही. आता परान्न म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं तुम्हाला काहीच खायचं नाही. बाहेरचं तुम्ही बिस्किट खासाल, पाव खासाल, तेही तुम्हाला खायचं नाही. बटर परत खारी तेही नाही. परान्न एकही खायचं नाही, पिझ्झा काहीही नाही. परान्न बाहेरचं विकतचं काही खायचं नाही, घरातलंच तुम्हाला करून खायचंय. तुमच्या घरात मेड असेल जेवण बनवायला, तिच्या हातचंही तुम्हाला खायचं नाही, तुम्हाला सात दिवस तुमच्या हातच बनवून खायचंय, हेही लक्षात ठेवा. सोबत तुम्हाला तुमची तुम्ही तुमच्या घरात कोण आहे, तुमची सासू असेल, तुमची आई असेल, त्यांच्या हातचं तुम्हाला खायचंय. पण तुमच्या बाहेरून कोण आले, तुमची काकी आली आहे, तुमची सा बहीण आली, तिच्या हातातून तेही नाही तुम्हाला चालणार, हे लक्षात ठेवा. फक्त किंवा तुमची बायको आहे, बायकोच्या हातचंच खावा, आईच्या हातचंच खावा. बहीण आली माहेरी, आता कसं उन्हाळ्याचे दिवस आहे, सगळ्या सुट्टीवर चाललेत, मग बहीण आली माहेरी, तिच्या हातचं पण तुम्हाला खायचं नाही, हे लक्षात ठेवा. फक्त तुमच्या घरची जी व्यक्ती आहे, तुमच्या घरात सोबत राहते, तुमची सासू असो वगैरे, तुमच्याच घरात त्यांच्या व्यक्तीच्या हातूनच खायचं, हे लक्षात ठेवा. परान्य वर्ज्य आहे पूर्णपणे. आणि हा पाठ करण्याच्या आदल्या दिवशी, जसं तुम्ही तीस तारखेला सुरू करणार असाल तर तुम्हाला एकोणतीस तारखेला चार पोळ्या म्हणजे चार चपात्या करायच्यात. त्यातली एक चपाती तुम्हाला गायला खाऊ घालायची आणि तीन चपात्या कुत्र्यांना. जर ते अवेलेबल नसतील तर तुम्ही चार चपात्या पोळ्या करा, तिथे कुठेतरी कुत्री, जिथे कुत्री फिरतात तिथे ठेवा, गाई येत असेल तिथे गाई ठेवा, किंवा तुम्ही कुठेतरी जिथे कावळे वगैरे असेल तिथे तुम्ही ठेवले तरी चालेल, ते खाऊन जातील. पण त्यांचा हा नैवेद्य तो काढून तुम्ही ठेवायचा आहे, तो नक्की करा. सेकंड थिंग, तुम्ही ज्या दिवशी पारायण रोज सुरू करते, जसं तुम्ही तीस तारखेला सुरू करता, रोज तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम एकदा वाचायचंच आहे संध्याकाळी. कारण की दिवसभरात तर विष्णू सहस्त्रनाम म्हणजे काय, की तुम्ही त्यांच्यातून काय चुका झाल्या असेल तर त्याची माफी आपण मागतोय, त्या दृष्टीने म्हणेल मी, त्याची माफी करू, माफी भेटते त्यासाठी. कारण आपण कितीही काय झालं तरी देव पण आपली परीक्षा बघतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ते चिडचिड होते, त्रास होतो, तो त्रास होऊ नये, शांत राहो. आपल्यातून जे चुक्या झाल्या त्याची माफी भेटावी म्हणून तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम दिवसातून एकदा तुम्हाला नक्की वाचायचे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम नक्की वाचा. सोबत तुम्हाला जेव्हा तुम्ही मांडणी केली, मांडणीसमोर आपण झोपतो, तर झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचंय. कारण डाव्या कुशीवर झोपले तर जास्त करून म्हणतात की पुन्हा कुठे दत्तगुरूंचा जो आपल्याला एक कोणा कोणा ती जाणीव होते, गुरुदेव आपल्या घरात आहे व त्याचे स्वप्न वगैरे असे पूर्ण जाणीव होते, त्यामुळे तुम्हाला तेही जाणीव होते. त्यामुळे डाव्या कुशीवर शक्यतो झोपा, ते तुम्हाला त्याचे खूप छान अनुभव भेटतील, उत्तम राहील तुम्हाला. आणि सोबत गरोदर बायका कोणी असेल तर त्यांनी शक्यतो सातव्या महिन्यानंतर वाचू नये. कारण काही एक रिझन आहे की बसण्याचा त्रास होतो, कारण कंटिन्यू तीन चार तास बसणं म्हणजे त्रास होतो. त्यामुळे त्यांनी शक्यतो टाळावे. घर मिस्टरांना वगैरे सांगावं, जर तुम्हाला जमत असेल तर वाचा, पण नसेल जमेल तर नका वाचू, त्रास करून घेऊ नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही फक्त स्वामी सारामृत जरी वाचलं ते तर तुम्हाला खूप छान राहील, तुम्हाला त्याचे चांगले फळ भेटतील. आता लग्नाचा सीझन पण चालू आहे, त्यामुळे कोणाच्या घर लग्नाला जायचं, तिथे खायचं हे काही चालणार नाही. तुम्हाला खायचं नाही, कोणाचं पाणी प्यायचं नाही, पाणी सुद्धा प्यायचं नाही. पाणी आपलं आपणच कॅरी करायचंय. बाहेर कुठे जाणार असेल तर पाणी स्वतः कॅरी करा किंवा विकत घ्या एमर्जन्सीला, पण कोणाच्या घरी जाऊन पाणी, चहा पाणी हेही तुम्हाला करायचं नाहीये. आणि आता उन्हाळ्यात सुट्ट्या सुरू झाल्यात, मुलांना सुट्ट्या लागल्या, त्यामुळे आपण माहेर कोण माहेरी जाणार आहात, कोण गावाला जाणार आहात, तर तुम्ही तुमच्या घरी असाल तर नक्की चांगली गोष्ट आहे, पारायण नक्की करा. पण तुम्ही माहेरी जाणार असाल तर शक्यतो पारायण करूनच जा, कारण की एक एक तीस तारखेला रिझल्ट असतो काय काय शाळेंचा, तीस एप्रिलला, तर सगळ्या बायका आता जातील एक एक मेला वगैरे गावाला जातील. तर तुम्ही तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर तुम्ही आताही बावीस तारखेपासून बावीस तारखेपासून पारायण सुरू केलं तर तुमचं ते अठ्ठावीसला पूर्ण होईल, तुम्ही पारायण पूर्ण करूनही जाऊ शकता. पण तुमच्या पिरियडच्या वगैरे तारखा तारखा बघूनच करा, असं विनाकारण मध्येच तुमची फजिती नको व्हायला त्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही आता केलं बावीस तारखेपासून ते अठ्ठावीस पर्यंत तरी चालेल, किंवा तुम्ही जर कुठे जाणार तर तुम्ही तीस तारखे ते सहा मे पर्यंतही तुम्ही पारायण करू शकता. पण एकदा नक्की पारायण करा, खूप छान वाटतं. आणि एकदा पारायण केलं ना दुसऱ्यांदा पारायण करूशीच वाटतं, कारण मी स्वतःवरून अनुभवलंय. आणि तुम्ही शक्यतो तुमचं स्वतःच गुरुचरित्र विकत आणा, कोणाचं म्हणजे शेजाऱ्यांचं आहे, बहिणीचं आहे, घ्या आणि एकदा वाचते मी असं करू नका, कारण की नेक्स्ट टाइम तुम्हाला वाचण्याची इच्छा नक्की नक्की होणारच आहे, हे नक्की आहे. आणि आपण वर्षातून दोन तीन वेळा तरी पारायण करावं हे मी म्हणते. आणि गुरुचरित्र पारायण हे कोणीही नाही करू, नशीबवान लोकच करू शकतात, कोणीही नाहीये. हे स्वामींचे बोलतो ज्यांचं स्वामींचं वरदहस्त ज्यांच्यावरती तेच गुरुचरित्र पारायण करू शकतात. त्यामुळं गुरुचरित्र पारायण नक्की घ्या, तुम्ही आताच घ्या, नंतर तुम्हाला अवेलेबल भेटणार नाही. त्यामुळे तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन नक्की बघा, मठात केंद्रात जाऊन तुम्हाला झेंडूरपणेचं नक्की भेटेल. खूप ठिकाणी आहे, आपल्या इथे घाटकोपरला सुद्धा आहे, तिथेही बघा, विक्रोळीला आहे, तिथेही चेक करा, तुम्हाला भेटेल नक्की. आणि लवकरात लवकर घ्या आणि करा, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. मी म्हणत नाही तुम्ही तीस मेलाच सुरुवात, तीस एप्रिलला सुरुवात करा, सहा मे पर्यंत, असं नाहीये. तुम्ही सोमवारपासूनही सुरू करू शकता. उद्या तुम्ही चार चपात्या दिल्या, तीन चपात्या गा, गा, कुत्र्यांना, एक चपाती गायला, आणि परवापासून तुम्ही पारायण करू शकता, तसंही करू शकता.
पण हा, पारायण करताना घरात नॉनव्हेज बनवायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अंडही उकडलं गेलं कामा नाही. घरच्यांनाही ते पाळायला लावा. हे कंटिन्यू असं नाही की घर घरात पारायण चालेल, तुम्ही ते बाहेर खाऊन येतात, तसंही चालणार नाहीये. तेही त्यांना पाळायला लावा. सात दिवस तुम्ही त्यांच्यासाठी जर एवढं करताय तर त्यांना तुमच्यासाठी तेवढंही करायला सांगा की सात दिवस त्यांना पाळायला सांगा. आणि शक्य नसेल तर तुम्ही स्वामी सारामृताचं पाठ पाठ करा, मी हे सांगेल, किंवा अकरामाळी करा, जसे जमेल तसं तुम्ही करा. हं? श्री स्वामी समर्थ.